सर्व शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित गीताबन कला महोत्सव हा साजरा केला जातो. गीताबन कला महोत्सव म्हणजे काय, तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे खुलं एक व्यासपीठ आहे. या व्यासपीठाच्या माध्यमाद्वारे आपण जे काही ग्रामीण भागातले विद्यार्थी असेल, जिल्हा परिषद शाळेतले असतील, प्रायव्हेट स्कूलचे असतील किंवा महाविद्यालयाचे असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे एक स्टेज उपलब्ध करून देण्यात येतं. यासाठी गंगापूर आणि खुलताबाद तालुक्याचा जो आमदार प्रशांत बंब मित्रमंडळ आहे आणि त्याचबरोबर परिवर्तन प्रतिष्ठान आहे, यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो. जवळपास 165 पारितोषिक, रोख पारितोषिक या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात येतात. जवळजवळ 11 हे कला प्रकार आहेत. या 11 कला प्रकारातून विद्यार्थी आपली कला सादर करू शकतात. या स्पर्धेसाठी कोण कोण भाग घेऊ शकतं, तर या स्पर्धेसाठी इयत्ता 5वी ते 7वी हा एक गट आहे, इयत्ता 8वी ते 10वी हा एक गट आहे आणि इयत्ता 11वी ते पदवीपर्यंत हा एक गट आहे. या प्रत्येक गटामध्ये किमान 15 पारितोषिक म्हणजे अनुक्रमे 1, 2, 3 आणि 2 उत्तेजनार्थ असे जवळपास आपण कॅश स्वरूपाचे, रोख स्वरूपाचे पारितोषिक देणार आहोत. तर या स्पर्धेसाठी नाव नोंदणी आपण कशी करू शकतात, तर नाव नोंदणी आणि कोणते कोणते तालुके करू शकतात, तर यामध्ये गंगापूर तालुका, खुलताबाद तालुका, वैजापूर तालुका, कन्नड तालुका आणि फुलंब्री तालुका असे 5 तालुक्यातील विद्यार्थी कुठल्याही शाळेतले, मग ती संस्थेचा असो किंवा जिल्हा परिषदची असो, असे सर्व विद्यार्थी यात भाग घेऊ शकतात. अधिक माहितीसाठी बायोमध्ये किंवा कमेंट्समध्ये आमचे नंबर या ठिकाणी असतील, त्या नंबरवरती आपण नाव नोंदणी करायची आहे. साधारण 18 जानेवारी ते 20 जानेवारी दरम्यान हा 3 दिवसीय कार्यक्रम असतो. यामध्ये जो संघ अधिक उत्कृष्ट आणि चांगला संघ जो असेल आणि जो अधिक पारितोषिक पटकवेल त्याला ग्रामीण जिल्ह्याचा ग्रामीण संघ म्हणून घोषित केला जाईल आणि त्या बक्षीस स्वरूपात एक ढाल देण्यात येईल. तर आपण जास्तीत जास्त संख्येने या कला महोत्सवासाठी नाव नोंदणी करावी. धन्यवाद.